edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी edu tech katta या आपल्या शैक्षणिक व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1947 मुंबई महानगरपालिकेने बेस्ट कंपनी आपल्या ताब्यात घेतली. 1981 सलग 128 वर्ष प्रकाशित होत असणारे the Washington star हे वृत्तपत्र बंद पडले. 1985 जपानने पहिले अंतराळवीर म्हणून ताकाओ दोई, मोमोरू मोहरी आणि चिकी मुकाई या तिघांची निवड केली. 1987 अमेरिका ते सोव्हिएत संघ पोहून पार करणारे लिन कॉक्स हे पहिले व्यक्ती बनले. 1789 अमेरिकेच्या सरकारी युद्ध विभागाची स्थापना करण्यात आली. 1991 जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या पृथ्वी या क्षेपणास्त्राची श्रीहरिकोटा येथे तिसऱ्यांदा यशस्वी चाचणी झाली. 1941 जगप्रसिद्ध भारतीय कवी, थोर पुरुष व पहिले भारतीय नोबेल पुरस्कार विजेते रवींद्रनाथ टागोर यांचे निधन. 1974 भेंडी बाजार घराण्याच्या शास्त्रीय गायिका अंजनीबाई मालपेकर यांचे निधन. भारतीय शेतीतज्ञ, हरित क्रांतीचे जनक आणि केंद्रीय कृषी मंत्री डॉक्टर MS Swaminathan यांचा जन्म. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी edu tech katta या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.